शब्द म्हणला मला इथं आल्यावर पाय पडला, म्हणला महाराज माझा रुपयाचा तरी त्रास आहे का तुम्हाला? म्हणलं अजिबात नाही गाड्या, तुझा रुपयाचा त्रास. अरे डीजेच्या तालावर मावळे नाचतायत. छत्रपती शिवाजी राजांची जयंती साजरी होतीये. दुःख आणि खेद या गोष्टीचा वाटला. त्याच्या बाजूला उभा राहिलो, मला वाटलं नाचावंसं, मला वाटलं राजांचे विचार त्याच्यात अवतरले की काय. बाजूला उभा राहिलो, मी बी म्हणलो बे बांधून नाचावं, माझ्याकडे बी राजांचे विचार आहेत. नाचाय गेलो, मग त्याच्या कडेला गेल्यावर कळलं ही ताकद राजेच्या विचाराची नाही, हे नाईन्टीन फिफ्टीच्या नादात नाचतंय म्हणून. थोर महात्मे होऊन गेले, अरे विचार त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या सम व्हावे हाच बोध सापडे खरा. प्रत्येक महापुरुष होऊन गेला ना, त्यांचे फोटो काय उगच पुसतात का कार्यक्रमाला? त्यांच्या फोटोंना हार उगच आहेत का? काय आपलं जीवन तसं पाहिजे, गेल्यावर सगळ्यांच्याच गळ्यात हार पडणार. हे गड्या, जिवंतपणी सत्कार झाला पाहिजे तुझा या समाजात. असं वेग.